नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, भारतीय परंपरेनुसार जेव्हा आपण नवीन घर बांधतो तेव्हा घरातील मंदिरासाठी वेगळी जागा निश्चित केली जाते. हिंदू धर्मात प्रत्येक घर हे घरातील देवघराशिवाय अपूर्ण मानले जाते. देवाची पूजा, आराधना, सेवा करण्यासाठी या जागेला खूप महत्त्वाचे मानले जाते. त्यामुळे आपल्या घरा इतकीच आपल्या घरातील देवघरांची काळजी घेणे देखील गरजेचे आहे, कारण हे ठिकाण आपल्या घरातील सर्वात जास्त पवित्र स्थान असते. पण वास्तुशास्त्रानुसार घरातील देवघरात काही वस्तू ठेवल्यास व्यक्तीला जीवनात नकारात्मक परिणाम मिळू शकतात आणि अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. अशा परिस्थितीत देव्हाऱ्यात कोणत्या गोष्टी ठेवणे टाळले पाहिजे तेच आपण आजच्या व्हिडिओत समजून घेऊया. मित्रो, देवघरात कधी देवाच्या रागीट रूपातील किंवा रुद्र रूपातील फोटो किंवा मूर्ती ठेवू नका. हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार अशा प्रकारे फोटोमुळे त्या घरातील वातावरण खराब होऊ शकते. त्यामुळे घरातील देवी देवतांचे फोटो नेहमी शांत आणि प्रसन्न भाव व्यक्त करणारे असावेत. मित्रो, याशिवाय घरातील देव्हाऱ्यात कात्रीसह इतर तीक्ष्ण वस्तू ठेवू नये. तुम्हीही मंदिरात अशा वस्तू ठेवल्या असतील तर त्या आजच काढून टाका. तीक्ष्ण वस्तू ठेवल्याने नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. मित्रो, हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार देवघरात कधी तुटलेली खंडित मूर्ती ठेवू नये, कारण यामुळे घरात वास्तुदोष निर्माण होतो. तसेच हा देवाचा अपमान देखील समजला जातो. त्यामुळे तुमच्या घरामध्ये देखील अशी मूर्ती असेल तर ती आजच काढून टाका किंवा नदी किंवा तलावात तिला विसर्जित करा. मित्रो, हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार देवघरात एकापेक्षा जास्त देवी देवतांचे फोटो नसावेत. एकाच देवाचे एकापेक्षा जास्त फोटो ठेवल्याने घरात वास्तुदोष उत्पन्न होतो. देव्हाऱ्यात सुकलेली फुले ठेवू नयेत. तसेच फाटलेली धार्मिक पुस्तके देव्हाऱ्यात ठेवल्याने नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. त्यामुळे मंदिरात अशी धार्मिक पुस्तके ठेवू नये. मित्रो, देव्हारा हा नेहमी स्वच्छ असावा. त्यामध्ये अडगळीची कोणती वस्तू ठेवू नका. जर ते असतील तर त्याही आजच काढून टाका. त्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा मिळेल. मित्रो, घरामध्ये देवघर ठेवण्यासाठी पूर्व दिशा उत्तम मानली जाते. मंदिर या दिशेला ठेवून पूजा करताना तुमचे तोंड पूर्वेकडे आणि तुमची पाठ पश्चिमेकडे असेल अशा पद्धतीने देवघर ठेवा. तर मित्र, ही होती देवघरात चुकूनही कोणत्या गोष्टी करू नयेत याविषयीची विशेष माहिती. अशा ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.